सर्व शिक्षक वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या प्रिय मित्रमैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या दिनेश कटारे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या वर्ग शिक्षकाचे नाव श्री Yogesh Dhaware सर. आज गुरुपौर्णिमा, त्यानिमित्त आपण एकत्र जमलो आहोत. त्याविषयी मी तुम्हाला दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आषाढ शुद्ध पौर्णिमा हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करतातच. हाच दिवस व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो, कारण याच दिवशी व्यास ऋषींनी महाभारताचे लेखन केले होते. पौर्णिमा म्हणजे प्रकाश. गुरु ज्ञान देतात, त्या ज्ञानाचा प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचतात, म्हणून गुरुविषयी कृतज्ञ व्यक्त करण्याचा हा दिवस. माणूस हा सर्व प्राणीमात्रामध्ये ज्येष्ठ समजला जातो, कारण माणसाजवळ किती आहे ते देण्याचे काम गुरुच करतात. आपला गुरु म्हणजे आई आणि दुसरा गुरु म्हणजे शाळेतील शिक्षक. ज्याप्रमाणे कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देतात, तीच भूमिका शिक्षक शाळेत पार पाडतात. वडील देह देतात, गुरु श्वास, ज्ञान व कीर्ती देतात. आईच्या शब्दाप्रमाणे गुरु या शब्दालाही मर्यादा नाही. गुरुशिवाय तरुण नाही. ज्याप्रमाणे सागराच्या गलबताला योग्य दिशा दाखवण्यासाठी होकायंत्र व्हावे लागते, ते नसेल तर गलबत भरकटेल, तसंच या मायावी जगात जन्माला येणाऱ्या प्रत्येक मानवास योग्य दिशा दाखवण्यासाठी गुरु हवा, नाहीतर माणूस भरकटेल, त्याचा जन्म वाया जाईल. संत ज्ञानेश्वर, संत कबीर यासारख्या थोर संतांनाही आपल्या कर्तृत्वाचे श्रेय आपल्या गुरूंना दिले आहे. वल्लभीतांचा आशीर्वाद, व्यासांचा व्यवहारवाद, द्रोणाचार्याची कृतीनिष्ठा आजही गौरवली जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुरु समर्थ रामदास, सचिन तेंडुलकर यांचे गुरु रमाकांत आचरेकर, लता मंगेशकर यांचे गुरु दीनानाथ मंगेशकर अशी भारतीय संस्कृतीत गुरु शिष्य परंपरा आजही पाहायला मिळते. भारतीय संस्कृतीत गुरुला अतिशय महत्त्व दिले आहे. गुरु म्हणजे निष्ठा, गुरु म्हणजे श्रद्धा, गुरु म्हणजे भक्ती, गुरु म्हणजे वात्सल्य, गुरु म्हणजे विश्वास, गुरु म्हणजे आदर्श, गुरु म्हणजे अमर्याद ज्ञान. हेच ज्ञान आपण चांगल्या प्रकारे आत्मसात करून पुढच्या पिढीनंतर पोहोचवणे हाच गुरु शरण फेडण्याचा मार्ग आहे. आजपर्यंत कळत नकळतपणे ज्ञान देणाऱ्या सर्वांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी माझे नमन.